चाल तिने, मी तुला घरी नेऊन देतो. चाल तिने, मी तुला घरी नेऊन देतो.
मी नाही जात काका, मी इथंच राहणार आहे आता.
काय जो इथंच, पण चाल थोड्या वेळासाठी.
मी नाही येत म्हणजे नाही येत, मला तिथं जायचंच नाही आता.
तुला जाणून बुजून व्हिडिओ बनवली होती का रे? खरं सांग.
बनवली तर मी जाणून बुजून होती, पण ते स्टेटसमध्ये चुकून झाली. काकू तुम्ही माझ्या घरी गेलत्या का?
मी नाही गेलती बा, मी इथंच होती. चाल तू, आम्ही तुला नेऊन देतो आणि मग त्या बाबासोबत भेटून देजो, आईसोबत, आणि आणखीन इकडे राहिले जो.
मी नाही येत म्हणतो तर मला जबरदस्ती काऊन करता तुम्ही? सांगा मग.
तू इथंच ना, शांता वहिनीला मी सांगून येतो.
हो थांबतो मी, जा तुम्ही, टेन्शन काही घेऊ नका. जे झालं ते झालं. मी चहा करून आणतो का नाश्ता करता पहिले?
त्याच कर.
कोणाला आता आणखीन?
गावातले लोक आता पिच्छा सोडते का आपला? अंगी नाही आलं असन कोणी. लोकायले दुखापेक्षा हसण्यात जास्त मजा येते. दादा वहिनी अंदर आहे का?
हे तर शामराव भाऊजीचा आवाज आहे. शामराव भाऊजी आले असं. हो या, अंदरच आहे मी.
नेने आला का? तो भिला आहे, तो म्हणते मी येत नाही.
भिवून गेला तो सकाळीपासून.
त्याला आम्ही चाल म्हणलं, थोडा वेळ थांबजो, नाही येऊन जाजो, काही नाही करतोय बाबा. नाहीच म्हणे मी येत नाही.
मी म्हटलं फालतूचा इथं तुम्ही त्याला रागवून काही झालं तर आणखीन त्याच्या मनावर काही आलं तर तसंच थोडंसं तो ऐकत नाहीच.
राहू दे तू या घरी एक दोन दिवस, मी येईन त्याला भेटायला दुपारून, त्याला समजावून सांगेन मग.
तुम्ही तिघही त्याला डोक्यावर बसवा. तुमच्या तिघाच्या लाडापायी तो वाया गेला आहे. त्यातून निष्ठन तेव्हा समजन. त्यानं शाळेत बी काय कारनामा केला माहिती आहे का? तो शाळेतूनच घरी नाही आला ना, पोटदुखाचं नाटक करत तुझ्या घरी थांबला होता.
काय केलं त्यांना शाळेमध्ये?
करून म्हणजे त्याचं नेहमी तेच हरकत, होमवर्क केलं नाही. मला त्याच्या वर्गात पिरियड होता, त्याईले म्हणलं मी होमवर्क ज्यांना नसन केलं ते क्लासच्या बाहेर निघा. टुटूक टुटूक बाहेर निघला. वर्गातले बारीक सारीक पोट्टे मावर हसले.
संध्याकाळी रात्री लय वाजेपर्यंत ते पार्टी चालली ना, म्हणून नसन केलं त्यानं.
मला हे वातावरण थंड होऊ द्या हे व्हिडिओचं, मग तो आहे ना मी आहे.
बसा भाऊजी, मी चहा आणतो करून. जेवण केलं का सुनीता त्यांना रात्री?
हो केलं होतं ना.
त्याचं खरंच पोट दुखून राहिलं का नाटकं करून राहिला होता?
मला तो वाटे नाटकच करून राहिला होता. मला आल्याबरोबर त्याचा डाऊट आला, पण आता भाऊजीनं म्हणलं ना त्याचे नाटकच होते काल.
गावातली गोष्ट तर अलग आहे, पण ह्या माणसाला ना शाळेत जायची थोडीशी वाटून राहिली. शाळेत जाऊन काय म्हणून कोणी
काय म्हणन काय असं झालं काय त्याच्यात आहे. सारेच लोक भांडते, सारेच लोक झगडते.
मी तर समजूनच काढून राहिली. मग अशी तो पंजाब भाऊ, पाटील भाऊ हे आलते तर त्याले म्हणे मग हसा पाहायला आले का? मग ते असे भेटायला आले.
एक दोन दिवस जाऊ दे, सगळे भुलते, कोणाला आठवण राहते. तसाही शनिवार रविवारच आहे, सुट्टीच आहे, सोमवारी सारे लोक भुलते, कोणाला आठवण राहते.
मी तशीच समजावून राहिली. मी मग कशी तुझ्या घराकडे आलते का नाही दिन्याले बोलावाले, मग आली मी चौकातून तर त्या दोघीजणी ते लतानं पिंकी कुजबुज कुजबुज गोष्टी करून राहिल्या होत्या. मले पाहून खकारल्या. तर काही मी लक्ष देऊ का त्याच्याकडे? मी आली चा ठंबेठोप घरी.
करतो मी चहा, बसा तुम्ही.
चहा तर करतो मी, चहाचं काही नाही, पण थोडंसं ह्या माणसाचंच टेन्शन येऊन राहिलं.
मी स्वयंपाक करीन घरी, दुपारी डब्बा घेऊन इथंच जेवू.
नाही तू काही येऊ नको, तू राह त्या दिन्यात जवळ, करतो मी. शांता काकू अजून सांगाले बोलावले नाही आली, चाल म्हणाले वावरात जाऊ म्हणे ना, कापूस याचाच आहे तर वेळ झाला ना, काय माहीत रद्द झाला का तर कापूस याचाचं. जाऊन पाहू का घराकडे. पद्मा तू बोलावले आली का? तू चालून राहिली का शांताबाईच्या वावरात?
मी नव्हती येणार.
काहून तुला कापूस याचाले सांगितलं नाही का शांताबाईनं?
नाही सांगितलं, पण मी येणार नव्हतीच. मला वाटते का तुम्हाला असली खबर माहीत नाही आहे.
कोणती खबर?
बराबर आहे, तुमच्याजवळ मोबाईल येईल छोटासा आहे ना, मोबाईलच नाही तर काय समजणार आहे. या इकडे सांगतो. या अर्चना त्या इकडे मी दाखवते.
काय दाखवते?
येते इकडे.
तर शांता काकू आहे. महादेव भाऊसोबत भांडून का बरं राहिली शांता काकू?
पूर्ण पहा मग समजन.
पण हे तुमच्या मोबाईलवर कसं काय दिसून राहिलं? हे तर याला व्हॉट्सअप स्टेटस म्हणते ना.
हो, तू बरोबरच बोलून राहिली.
पण हे मोबाईलवर कसं काय आलं तुमच्या?
माहीत नाही का पुरे दोघाचे भांडण, यायले हे झाले व्हायरल, यायची कोणतरी केली रेकॉर्डिंग, वाटते दिन्यानंच केली असन आणि ते टाकलं दिन्यानं या व्हॉट्सअपच्या स्टेटसवर. सगळं गाव न सगळे नातेवाईक साऱ्यानं पाहिलं.
काय बोलतं पद्मा?
हो, सगळ्यांनं पाहिलं. पाहा ना शांता काकू कशी शानपणा मारते, इकडे तिकडे, इकडच्या गोष्टी शानपणा, तिकडे शानपणा. आपल्याच घरचं पाहून घ्या आता कसं आहे तर.
कायची शानपणा मारते? चांगला आहे त्या काकू, सगळ्याची मदत करते, सगळ्याचे झगडे होते. काय बोलले ते अशा साधिस्त आहे ते लोक, काही बोलून तर नाही राहिले जास्त असे.
तुम्ही अशाच तर साध्या आहे, तुम्हाला तर समजतच नाही काही, म्हणूनच तर आतापर्यंत तुम्हाला समजलं नाही ही न्यूज. मला वाटलं का तुमच्याजवळ ही न्यूज गेली नसन म्हणून मी तुम्हाला एवढ्या यानं सांगायला आली. आता त्या शांताबाईची आहे ना त्या महादेव भाऊची काही बेइज्जत झाली पूर्ण. शाळेत कसे राहीन ते आता.
झालंच काय असं? काय होऊन राहिलं? तू जा, तू येत नाही ना कापूस चाले, चाल मला जायचं आहे.
ज्याचं करावं भलं तोच म्हणते महा खरं. चालली मी.
साक्षी, तुला माहिती आहे का, ती शांता काकू नाही का, त्यांचा व्हिडिओ स्टेटसवर व्हायरल झाला आहे.
हो, मी पण बघितलं.
चलते का भेटायला त्यांना? आपण त्यांना सांगू की असं काही खूप वाईट वाटायची गरज नाही आहे म्हणून.
चलते का? त्यांना वाईट नाही वाटलं पाहिजे आपण आल्यावर.
त्यांना वाईट नाही वाटणार, आपण त्यांना समजावून सांगू ना.
चल मग. अंगणात तर कोणी नाही आहे, अंदर असं आई बाबा. बोलू का, जाऊ का अंदर? बाबांनी मला रागवलं नाही पाहिजे. अमन दादा, साक्षीताई
आहे तुझे आई बाबा आतमध्ये?
असन ना.
का बरं, तुला माहीत नाही का?
मी बाहेरून खेळून आलो ना म्हणून माहीत नाही.
चल ना अंदर, आम्हाला तुझं घर माहीत नाही आहे.
जा ना तुम्ही, मी थांबतो इथेच.
शांता काकू आहे का आतमध्ये?
हे कायले इथं बोलावून राहिले, मी कसं करू आता? दिन्या तुमच्यासोबत आला का?
नाही काकू, हा तर इथेच होता.
चल ना आतमध्ये बसा ना.
नाही काकू, आम्ही बसत नाही. आम्हाला माहिती आहे तुम्हाला खूप त्रास होत असेल व्हिडिओच्या ह्याने. आम्ही तर आता स्पष्टच बोलून राहिलो. म्हटलं मी म्हटलं साक्षीला चल भेटायला जाऊ, आपण त्यांना आधार तरी देऊ ना.
काकू, पण ही रेकॉर्डिंग झाली कशी काय?
सांगणार आहे दिन्या, सांग ना आता. आई, मी मोबाईलवर गेम खेळत होतो, चुकून ते रेकॉर्डिंग होऊन गेली. तर रात्री झोपा झोपत ते कसं स्टेटस झालं तर माहीतच नाही. आई, मी का नाही तुम्ही बोलत होते ना तेव्हा मी गेम खेळून राहिलो होतो, तर ते रेकॉर्डिंगची बटन कशी चालू झाली ते माहीतच नाही. मग तसंच संध्याकाळी बी स्टेटस कसं झालं ते नाही समजलं. तर तू काहीही बोलशील तरी काही फायदा नाही आहे, जे वाचते तर झालंच.
काकू कशाला रागवते त्याला, होतेच आहे मुलांच्या हातून चुका.
तुमच्यापासून काय लपवायचं आहे? तो खूप चालू पोरगा आहे, कधी होमवर्क नाही करत, असे रिकामे कामं त्याला खूप चांगल्याने जमते.
काही नाही होत काकू, वयच ते आहे.
हो रे दिन्या, तू अभ्यास नाही करत?
तो ना काका, त्या दिवशी मी बोलून गेलो.
काकाजी नाही आहे का घरी?
हे ना, त्याला थोडासा जास्त पश्चाताप होऊन राहिला. आई आता नको बोलावू, याच्यासमोर मला खूप झोडपलं गिडपलं तर.
नाही रागवणार, आम्ही त्यांना समजावून सांगू बरोबर.
दादा आता राहू द्या, तुम्ही आईसोबतच भेटा.
ठीक आहे शांता काकू, काही काळजी करू नका, काही होत नाही तशाने.
काळजीचं काय कारण आहे रे, काय केलं मी आम्ही असं?
मी म्हटलं ना तुम्हाला, शांता काकू खूप हिंमतवान आहे.
दिन्या, पण तू अभ्यासात लक्ष देत जा ना, हे मोबाईल गेम गिम हे कशाला खेळते?
आता नाही खेळणार काका मी, आता अभ्यासही करत जाईल. सॉरी सॉरी काका म्हटलं.
चला काकू, येतो आम्ही.
नाही रे, पहिल्यांदाच आले तुम्ही दोघं, चला चहा पाणी काही नाही काही तर.
काकू, आम्ही नक्की येईल नंतर, आता काही ती वेळ नाही आहे. मी म्हटलं यांचं ऑफिस झालं तर अमर म्हणत होता की चला काकूला भेटून येऊ.
चांगलं झालं आले तर, तुम्ही आले तर चांगलं वाटून राहिलं.
बाय दिन्या.
बाय ताई.
तर सांग तिने काय करू तुया? अहो आई, तू तर विश्वास ठेव, चुकीनं झालं सगळं. तर अंदर चाल ना, त्या बाबाची माफी माग आणि सांग का बाबा चुकीनं झालं म्हणून मी गेम खेळत होतो. बरोबर सांग पूर्ण. सांगतो ना मी आई, पण तू बी चाल अंदर, मी एकटा नाही जात. जास्त गुस्सात आहे का बाबा? तू जाऊन पाय ना कशा गुस्सात आहे का काय आहे, तर नुसता मोबाईल खेळत राहतं.